नमस्कार. मनाच्या श्लोकाची जी आपण एक मालिका चालू केली, मनाचे श्लोक एक चिंतन या नावाची, तर त्या ह्याच्यामध्ये आज आपले दहा एपिसोड त्याचे पूर्ण झालेले आहेत. म्हणजेच काय, तर मनाचे श्लोक दहा पूर्ण झालेले आहेत. तर या निमित्ताने थोडंसं सगळ्यांशी संवाद साधावा या उद्देशाने खरं तर हा video करायचं ठरवलं. बघा, याच्यामध्ये काय थोडंसं वेगळी थीम घेतलेली होती तुम्हाला सांगते, की हे जे दहा श्लोक झालेले आहेत, तर तुम्ही असं बघत असाल की प्रत्येक एक थोडासा मोठा झाला video की त्याच्यानंतर एक शॉर्ट video आलेला आहे. तर आता हे घेण्यामागचं काय कारण होतं हेही तुम्हाला सांगते, की आपला पहिला video मनाच्या श्लोकाचा जो झालेला आहे तो अगदी आपला म्हणजे प्रार्थना आपण करतो, गणेशाची करतो, शारदा देवीची करतो, ती का करतो वगैरे असं ते सगळं स्वरूप त्याच्यामध्ये मांडलेलं होतं. त्याच्यानंतर दुसरा video जो झाला तो भक्ती, त्यानंतर वाईट सोडावं आणि चांगलं धरावं अशा अर्थाचा तो video होता. आणि त्याच्यानंतर आपण एक शॉर्ट केलेला होता, तो तो याच्यासाठी केला होता की मनाची जर घडण करायची असेल तर त्याच्यावरती खूप काम करावं लागतं आणि खूप काळ काम करावं लागतं. तर म्हणजे आपण हळूहळू मनाची घडण हे करणार आहोत. आणि म्हणून जेव्हा आपण मनाचे श्लोकाचे भाग पूर्ण करतो त्या प्रत्येक एका श्लोकानंतर जी त्याची कोर संकल्पना आहे तर ती संकल्पना घेऊन त्याच्या अनुषंगाने थोडासा शॉर्ट video केलेला आहे की हे आपण अप्लाय कसं करतो हे सांगण्याच्या उद्देशाने तो शॉर्ट video केलेला आहे. आता तुम्हाला थोडंसं स्पष्टीकरण याचं देते की पहिला video आपण केलेला होता तो प्रार्थनेचा वगैरे झाला, दुसऱ्या व्हिडिओनंतर आपण केलं तेही मी सांगितलं. त्याच्यानंतर आलेलं आहे की एका ह्याच्यामध्ये प्रातःकाळाचं महत्त्व आलेलं होतं, तेव्हा आपण ब्राह्ममुहूर्त घेऊन काय mental exercise करता येईल ते आपण सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर वासना, पापबुद्धी वगैरे हे जेव्हा आलं होतं तेव्हा आपण भावना ओळखा असा शॉर्ट video केलेला होता. त्यानंतर सं सत्यसंकल्प मनामध्ये बाळगला पाहिजे, जतन केला पाहिजे हे जेव्हा श्लोकामध्ये आलेलं होतं तेव्हा आपण बी पॉझिटिव्ह बी हेल्दी असा शॉर्ट video केलेला होता. त्यानंतर सत्सद विवेकावरती जेव्हा आलेलं होतं माहिती तेव्हा आपण आतला आवाज ह्याच्यावरती video केलेला होता. त्यानंतर कसे वागावे ह्याच्यावरती जेव्हा म्हणजे त्याच्यामध्ये धैर्य ही संकल्पना अगदी मांड मांडण्यात आलेली होती, तर त्याच्यानंतर आपण have patience no instant असा video केलेला होता.
कार्य हेच जीवन हा हे जेव्हा आलं होतं समर्थांच्या सांगण्यामध्ये तेव्हा आपण वर्क is your identity असा video केलेला होता. त्यानंतर दुसऱ्याचे धन नको असं जेव्हा आलं होतं श्लोकामध्ये तेव्हा आपण फायनान्शियल लिटरसी हा video केलेला होता. म्हणजे अशा प्रकारे जे जे काही कोर कन्सेप्ट ही मनाच्या श्लोकामध्ये आलेली आहे तर ती कोर कन्सेप्ट घेऊन आपण मनावरती कसे एक्झरसाइज करू शकतो वेगवेगळे हे सांगण्यासाठी ते शॉर्ट व्हिडिओज हे आलेले आहेत. म्हणजे शॉर्ट व्हिडिओचे विषय असे अवांतर उगाचच काहीतरी घेतलेत असं न करता खूप स्पेसिफिकेशन मी त्याच्यामध्ये बघितलेलं आहे, कारण तीच कोर संकल्पना ही त्याच्यामध्ये यावी हे मी त्यामध्ये बघितलेलं आहे. पण असं करण्याचे सुद्धा दोन उद्देश आहेत. हां, पहिला उद्देश असा आहे की जेव्हा आपण मनाची घडण कशी करावी अशा अनुषंगाने जेव्हा आपण मनावरती काम करायला लागतो तेव्हा हे काम जे आहे हे एखाद्या प्रतिबंधात्मक उपायांप्रमाणे असतं. म्हणजे जसं आपण शारीरिक आरोग्य राखण्यासाठी जसं म्हणतो आपण की नियमित व्यायाम केला पाहिजे, आहार व्यवस्थित असला पाहिजे किंवा झोप तुमची पुरेशी असली पाहिजे, असं जर असेल तर आरोग्य चांगलं राहतं. तसंच मनाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण कुठं तर भरकटत जातोय का, कुठंतरी नकारात्मकता वाढत जाते का, हे आपण जर जाणीव ठेवून जर बघितलं याच्याकडे आणि त्याच्यावरती जर आपण काम करायला लागलो तर हे मनाच्या दृष्टीने प्रतिबंधात्मक उपायासारखं आहे आणि त्याच्यामुळे मानसिक आरोग्य आपलं चांगलं राहणार आहे. दुसरा एक उद्देश असा होता की प्रत्येक वेळेला बघा आपण अध्यात्म, तत्त्वज्ञान असं म्हटलं की एक तर ते घरातल्या देवघरापुरतं मर्यादित ठेवतो किंवा आपण प्रार्थनास्थळांपुरतं मर्यादित ठेवतो की तिथे जायचं, नमस्कार करायचा, मनापासून जे काही हवं आहे नको आहे ते सगळं देवाला सांगायचं आणि तिथून बाहेर आलो की परत आपण आपल्या दिनक्रमामध्ये असतो. तर हे असं होऊ नये की अध्यात्म आणि तत्त्वज्ञान याच्यातून ज्या गोष्टी आपण शिकतो तर त्या गोष्टी ह्या थोड्याशा आपण आयुष्यामध्ये आपल्या रुजवायचा प्रयत्न करायला पाहिजे. ते एकदम जमणार नाही, पण छोट्या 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 गोष्टी जर करायला लागलो तर ते रुजवायला मदत होऊ शकते आणि त्याच्यामुळे अध्यात्म तत्त्वज्ञान हे फार वेगळं नाही आहे, तर हा आपला आयुष्याचाच एक भाग आहे हे आपल्याला याच्यातून कळेल. तर म्हणून या उद्देशाने प्रत्येक मनाच्या श्लोकाचा जो जो काही video केला जातो आहे त्याच्यानंतर एक शॉर्ट video ही ती कोर कन्सेप्ट लक्षात घेऊन mental exercise काय करता येऊ शकेल अशा अनुषंगाने तो केलेला आहे आणि हे मला तुमच्यासमोर स्पष्ट करावं असं वाटलं. धन्यवाद.